आपल्या मोबाईलची चार्जिंग संपली की आपण मोबाईल चार्ज करण्यासाठी चार्जरचा वापर करतो आणि जर आपण कुठे बाहेर असलो आणि मोबाईलला चार्ज नसेल किंवा मोबाईल चार्ज नसेल तर आपण चार्जिंग पॉईंट शोधून मोबाईल चार्ज करण्याकडे अनेकांचा कल असतो. मात्र चार्जिंग पोर्टच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमधील महत्त्वाची माहिती, महत्त्वाच्या फाईल्स चोरीला जाण्याची दाट शक्यता असते. हा एक सायबर चोरीचाच प्रकार आहे. या प्रकाराला ज्यूस जॅकिंग असं म्हटलं जातं. ज्यूस जॅकिंग हा नेमका काय प्रकार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अमोल भिंगारदिवे, तुम्ही पाहत आहात LetsUpp Marathi. Juice jacking म्हणजे काय? कोणत्याही अनोळखी, अज्ञात अशा चार्जिंग पोर्टवर मोबाईल चार्जिंगला लावला की त्यात दडवून ठेवलेले मालवेअर किंवा स्पाय ॲप्स मोबाईलमध्ये शिरतात. एकदा का मोबाईलमध्ये या मालवेअरने शिरकाव केला की त्यावर लांबून नियंत्रण ठेवणं चोरांना सोपं जातं. मोबाईलमध्ये सेव्ह केलेला डेटा, पासवर्ड्स, महत्त्वाचे ईमेल्स वा आर्थिक व्यवहारांची माहिती चोरांच्या हाती सहजपणे लागते आणि मग तिथूनच सुरू होते फसवणूक. फोन, टॅब, लॅपटॉप या उपकरणांमध्ये ज्यूस जॅकिंग सहजपणे करता येऊ शकतं. आता या ज्यूस जॅकिंगपासून आपला बचाव करण्यासाठी नेमकी कोणती खबरदारी घेतली पाहिजे ते आपण पाहूया. अनोळखी ठिकाणी मोबाईल चार्जिंग करू नये. नागरिकांनी शक्यतो बॅटरी बॅकअप स्वतःसोबत घेऊन फिरावं. नागरिकांना अगदीच अडचण आली तर ओळखीच्या व्यक्तीकडूनच चार्जर घ्यावा. अनोळखी व्यक्तीची USB cord वापरू नये. दरम्यान अद्याप तरी ज्यूस जॅकिंगमुळे कोणाची फसवणूक झाल्याचं निदर्शनास आलेलं नाही. मात्र तुमच्यासोबत असा प्रकार घडू नये त्यासाठी तुम्हाला सतर्क राहणं गरजेचं असणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा LetsUpp App. धन्यवाद.